आज आपण मुरुमने भरलेले पाच डंपर पकडले. काय?
आमचं शेतकरी लोकांचं जवळजवळ तीन महिन्यापासून आंदोलन अ, खामखेडा पुलाजवळ सुरू आहे. नॅशनल हायवेचं काम तीन महिन्यापासून आम्ही बंद केलेलं होतं. गडकरी साहेबांशी आमची परवा मीटिंग झाली. गडकरी साहेबांनी पॉझिटिव्ह आमच्याबद्दल सर्व निर्णय घेण्याचे ठरवलं. तिथे ब- महसूल मंत्री बावनकुळे साहेब पण होते. तिथून आम्ही आल्यावर मुक्ताईनगरला प्रोजेक्ट डायरेक्टर जो आहे, त्या प्रोजेक्ट डायरेक्टरनी, शिवाजीराव पवार त्यांचं नाव आहे, त्यांनी आणि कलेक्टर साहेबांनी आदेश केले ह्या अ, याला अग्रवालला की तू कोणत्याही आत्ताच्या आता ह्या क्षणी काम चालू कर. आणि त्यांनी ते का- आमचं आंदोलन अजून सुरू असताना काम चालू करण्याची घाई शा प्रशासनाला, म्हणजे कलेक्टरसारखा जबाबदार अधिकारी, प्रांत, पी डी असं तो अग्रवाल आम्हाला सांगतो की यांचं मला प्रेशर आहे. माननीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांनी त्यांना समजवलं की आम्ही म प्रशासन स्तरावर माझे बोलणं चालू आहे. गडकरी साहेबांनी त्यांची मीटिंग घेतली, शेतकऱ्यांना तिथे बोलवलं, तुम्ही असं काही करू नका. परंतु प्रशासन ऐकायला तयार नाही आहे. तिथे आज प्रोजेक्ट डायरेक्टर तिथे येऊन गेला. हे जिथे डंपर चालू होते, जवळजवळ बावीस तेवीस डंपर तिथे चालू होते, तिथे स्वतः प्रोजेक्ट डायरेक्टर तिथे होता. म्हणजे हे याच्यावर तुम्ही बघू शकता, ऑन ड्युटी नाय एन एच आय असं लिहिलेलं आहे. अग्रवालचे हे डंपर आहे अ, आणि वीस बावीस डंपर तिथे होते. आम्ही तिथे त्यांना सांगितलं की हे काम बंद करा, पण त्यांनी ते काम बंद केलं नाही. आम्ही पूर्ण अ, त्यांचा मॅनेजर मला म्ह- म्हणतो, आम्ही हे सर्व मॅनेज केलं आहे, वरपासून खालपर्यंत तुमचं आंदोलन आम्ही बंद करून टाकलं आहे. आम्ही सर्व मॅनेज केलं म्हणजे काय? मी त्याला विचारलं, मॅनेज केलं म्हणजे काय केलं ते तुम्ही समजून जा म्हणे. मॅनेजची भाषा काय असते हे तुम्ही समजू शकता. बघा, आता आम्ही शेतकरी आहे, आम्ही त्याला सांगितलं की आम्ही शेतकरी आहे, आम्ही गो- गोरगरीब लोक, आम्ही आमचं आंदोलन करतो आहे. तुम्ही अशा प्रकारे हे रस्त्यावर हे काम करता आहे, याची तुमच्याजवळ रॉयल्टी नाही. आमचा शेतकरी जर बांधावर एक ब्रास मुरुम जर टाकतो, तहसीलदार आमच्यावर कारवाई करता की शेतात मुरुम टाकायला आम्हाला मुभा नाही. आणि हा ठेकेदार N H I N H I याच्यासोबत राहून तिथे पी डीनी आज व्हिजिट दिली. पी डीने यांना म्हटलं नाही काय का तुझ्याजवळ रॉयल्टी नाही आहे? एम पीतून हे मुरुम आणताय चोर हा अग्रवाल. आणि हा अग्रवाल चोर आम्हाला म्हणतो की तुमचं मी आंदोलन गुंडाळून टाकलेलं आहे. सांगा आता, म्हणजे याची किती मुजुरी झालेली आहे. एखादा ठेकेदार जर ह्या याच्यापर्यंत जात असेल तर त्याला कोणाची तरी साथ असेल, त्याच्यामुळेच तो एवढं बोलतो आहे. आमदारांनी सांगितल्यावर पण त्याने ऐकलं नाही आणि त्याने आज काम सुरू केलं.
काही शेतकऱ्यांना मारहाण झाल्याची पण घटना घडली.
हो, तिथे आम्ही खरं म्हणजे तिथे गेलो होतो नायगाव फाट्यावर, करकी फाट्यावर आमचे एक शेतकरी आहे ज्ञानेश्वर पाटील, त्यांना ह्या याच्या मॅनेजरनी आणि त्याचं नाव आहे सोनोने आणि एक आहे निखिल यादव, ह्या दोन्ही आणि बाकीचे त्यांचे सात आठ दहा कर्मचारी, ह्या लोकांनी त्यांना सांगितलं की बा ते काम करतो आहे आम्ही.
ज्ञानेश्वर पाटील, निखिल यादव.
त्यांनी सांगितलं बा आमचं आंदोलन चालू आहे, आमचा निकाल लागू द्या, तुम्ही काम करा. त्यांनी त्यांना अक्षरशः फरफटत नेलं. तो व्यक्ती आज साठ पासष्ट वर्षाचा व्यक्ती बायांसमोर ते शेतात तिथे काम चालू असताना त्याला मारहाण केली अमानुष. आम्ही शांततेच्या मार्गाने जवळजवळ तीन महिन्यापासून अतिशय शांततेनं आम्ही आंदोलन करत असताना हे अशी गुंडागर्दी, हा अग्रवाल कॉन्ट्रॅक्टरचे माणसं आणि अग्रवाल याला अशी इतकी मगरुरी आलेली आहे, समजत नाही हा कोणाच्या जीवावर एवढी मगरुरी याने केली आहे. आता आम्ही थोड्याच वेळात त्या शे संबंधित शेतकऱ्याला तर दवाखान्यामध्ये नेलेला आहे, तिथून आम्ही त्याला आणून इथे आम्ही फिर्याद देणारच आहे. परंतु एक ठेकेदार एवढ्या मजलपर्यंत जातो का शेतकऱ्यांना मारहाण करताय, तरी शासन आमचा अंत का पाहत आहे हे आम्हाला समजत नाही. गडकरी साहेब म्हणतात बत्तीसशे रुपये, त्यांनी तिथे विचारलं की काय तुमचं भानगडे सांगा. आम्ही त्यांना सांगितलं की बत्तीसशे रुपयाचे सर दोन हजार अकरा बारामध्ये रेट दिलेले होते, हायकोर्टाने निर्णय दिलेला आहे. मग हायकोर्टाने निर्णय दिलेला असताना त्यांनी विचारलं कलेक्टरला काय हे जे सांगताय खरं आहे का? मग त्यांनी सांगितलं हो हे खरं आहे, बत्तीसशे रुपयाचा रेट हायकोर्टाने मंजूर केलेला आहे. गडकरी साहेबांनी त्यांना विचारलं का तू कोर्टापेक्षा मोठा झाला आहे का? हेच आम्ही त्याला म्हटलं होतं कलेक्टरला का कलेक्टर साहेब तुम्ही हे आमचे जो कोर्टाचे डॉक्युमेंट आहे तुम्ही कोर्टाला जुमानत नाही. ते म्हणे नाही मी जुमानत नाही कोर्टाला, मला शासनाचे जी आर, मी शासनाचा नोकर आहे. असा एखादा अधिकारी वागतो आहे आणि आमचं शेतकऱ्यांचं नुकसान लवाद न्यायालयामध्ये त्यांनी फार केलं. पण ते एका मिनिटात गडकरी साहेबांना समजलं की जर हायकोर्टाने निर्णय दिला आहे बत्तीसशे रुपयाचा, त्यांनी सांगितलं कोर्टापेक्षा तूही मोठा नाही मी मोठा नाही, आणि तो स्टँड झालेला आहे. बत्तीसशे रुपये जर कोर्टा हो म्हणते तर तू कसं का नाही म्हणू शकतो, असे आमच्यासमोर त्यांना फटकारलं. त्याचा होऊ शकते की त्याचा ते दूर त्यांनी अंगावर घेतला असेल का बा यांच्यामुळे मला असं झालं, त्याच्यामुळे हे असे प्रकार घडत आहे. आज पोलिस पण पाठवले तिथे, आमच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहे. मागच्या वेळेस तुम्ही बघितलं असेल पंधरा वीस दिवसा पहिले जवळजवळ सत्तर ऐंशी पोलिस, अहो आम्ही अतिरेकी नाही, आम्ही शेतकरी आहोत, सत्तर ऐंशी पोलिस आम्हाला मारायला आणता शेतकऱ्यांना, आम्ही शांततेनं आंदोलन करतोय. आता आम्ही आज तर इथे आता गुन्हा तर दाखल करूच, आमचं आंदोलन सुरूच आहे. शासन फक्त आमच्या मिटिंगा घेतो, त्याच्यातून मार्ग काढत नाही, कोणताही ठोस पुरावा लिखित आम्हाला दिला नाही. प्रांतनी मागे बाराशे सत्तर लिहून दिलं, कलेक्टर म्हणतो तुम्हाला चॉकलेट दिलं, असे प्रशासन आमच्याशी खेळत आहे. आज त्या यांच्या ह्या प्र प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या आडमुठ्ठे धोरणामुळे हा हायवे लेट होत आहे, याची कॉस्ट हे मुद्दाम वाढवत आहे ठेकेदाराला, ठेकेदाराचं पोट भरण्यासाठी, असा आम्ही खुल्ला आरोप मी त्यांच्यावर करतो. कारण त्यांना एक प्र-, अधिकारी आहे, त्याला समजलं पाहिजे का पंचेचाळीस रुपये, अहो पंचेचाळीस रुपये म्हणजे साडेचार रुपये फुटामध्ये रुमाल येत नाही हो, आमची जमीन कसं काय देणार आहे आम्ही त्यांना, हे त्यांना नाही कळत का? त्यांना समजलं पाहिजे की साडेचार रुपये मीटर म-, फुटामध्ये जमीन येत नाही, रुमाल येत नाही, कसं काय जमीन देणार आहे नगरपालिका क्षेत्रामध्ये हो. मुक्ताईनगरमध्ये पाचशे रुपये चौरस मीटरनं प्लॉट भेटत नाही आणि ते आमची पंचेचाळीस रुपये मीटरने जमीन घेऊ पाहत आहे. असं जर सरकारचं धोरण असलं तर आमचं आंदोलन आम्ही आता आमच्या मुलाबाळासहित, आमच्या सर्व घरादारासहित आम्हाला साहेबांनी इंटिमेशन दिली की उद्यापासून जर तुम्ही आंदोलन बंद नाही केलं तर आम्ही तुमच्यावर गुन्हे दाखल करू. म्हटलं आम-, आम्ही शेतकरी आहे, आम्ही जमीन, आमची जमीन आम्हाला प्रशासन म्हणते तुम्हाला जेलमध्ये टाकू. आता हे काय आमचा अंत बघताय, ठीक आहे. आता त्यांनी तसं केलं तर तिथे पूर्णा नदी आहे, शेवटी आम्ही पूर्णा नदीमध्ये कुदू, आम्ही आत्महत्या करून टाकू, आम्ही जेलमध्ये टाका, आम्हाला काही करा, आमची जमीन स्वतःची आणि आम्हाला मारहाण होत आहे, हे प्रशासनानं हे योग्य नाही आहे. तरी मुख्यमंत्री साहेबांनी, गडकरी साहेबांनी, सर्वांनी, आमदार चंद्रकांत भाऊ असतील, नाथाभाऊ असतील, रक्षाताई असतील, यांनी आमच्या शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावं हे मी त्यांना विनंती करतो.
सुद्धा तहसीलदार तहसीलदारांनी कुठली कारवाई केलेली नाही का?
तिथे तिथे आम्ही तहसीलदारांना फोन केला की बा असं असं ढंपर इथे वीस बावीस ढंपर आहे आणि जे सी बी, पोकलॅन याचं सर्व साहित्य, अ, आणि यांनी जवळजवळ माझ्या आता मला तर जास्त अंदाज येत नाही, पण जवळजवळ पंधराशे ट्रिपा ढंपर इथे तिने तिथे त्यांनी या दोन दिवसामध्ये भरपूर तिथे मुरुम टाकले. तिथे गेले तुम्ही तर तुम्हाला पण दिसेल. मग.